बागलाण मधील घटना. ट्रक अंगावरून चालवत दोन सख्या भावांचा घेतला जीव. बागलाण तालुक्यातील मुंगसे गावात एक अत्यंत दुर्दैवी आणि हृदय हेलवणारी घटना घडली आहे. वीटभट्टीवर काम करणारे दोन सख्खे भावंड रात्री झोपेत असताना मद्यधुंद अवस्थेत असलेल्या हायवा ट्रक चालकाने त्यांच्या अंगावरून गाडी चालवली. या भीषण अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला. काळू म्हसे वय 17 वर्ष आणि किशोर म्हसे वय 21 वर्ष अशी युवकांची नावे आहेत. हे दोघेही मुंगसे गावातील वीटभट्टीवर काम करत होते. गुरुवारी रात्री 11:30 ते 12 वाजेच्या सुमारास ते मातीच्या ढिगावर झोपी गेले होते. त्यावेळी एक हायवा ट्रक माती घेऊन येणार असल्याची माहिती असल्यामुळे हे दोघे ट्रकची वाट पाहत झोपले होते. मात्र त्या झोपेने त्यांचा कायमचा निरोप घेतला. ट्रक चालक हा पूर्णपणे मद्यधुंद अवस्थेत होता. त्याने वाहनावरील नियंत्रण गमावून झोपलेल्या काळू आणि किशोर यांच्यावर थेट ट्रक चालवला. अपघात इतका भीषण होता की त्यांना गंभीर दुखापत झाली. तातडीने त्यांना सटाणा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासून दोघेही मरण पावल्याचे घोषित केले. या अपघाताची माहिती मिळताच जायखेडा पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी ट्रकचालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून जायखेडा पोलीस पाटील पुढील तपास करीत आहेत. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.